नमस्कार. आज आपण एका अत्यंत अ, विचलित करणाऱ्या घटनेवर बोलणार आहोत. सांगली जिल्ह्यातली घटना आहे ही.
हो, आटपाडी तालुक्यातलं करगणी गाव.
अगदी. तिथे दहावीत शिकणाऱ्या एका मुलीने, जी खूप हुशार होती, सैन्यात जायची तिची इच्छा होती, तिने आत्महत्या केली.
आणि या टोकाच्या पावलामागे म्हणजे गावातीलच काही मुलांकडून होणारा छळ आणि अत्याचार हे कारण असल्याचा आरोप आहे.
हो, आणि आपण आज याच घटनेबद्दल आहोत. काय तपशील आहेत, काय आरोप आहेत आणि पोलीस तपास कुठपर्यंत आलाय हे सगळं समजून घेऊया.
नक्कीच. ही मुलगी, जसं तुम्ही म्हणालात, हुशार तर होतीच, पण तिचं एक ध्येय ठरलेलं होतं. सैन्यात जायचं होतं तिला.
त्यासाठी ती तयारी पण करत होती ना, व्यायाम वगैरे?
हो हो, रोज पहाटे उठून धावायचा सराव करायची, अगदी नियमितपणे. स्पर्धा परीक्षेची पण तयारी सुरू होती तिची.
पण मग हे सगळं घडलं म्हणजे तिच्या स्वप्नांच्या आड कोणीतरी आलं.
बरोबर. तिच्या कुटुंबियांनी जो आरोप केलाय तो खूप गंभीर आहे. राजू विठ्ठल गेंड नावाचा एक तरुण आणि त्याचे अजून तीन मित्र.
नावं काय त्यांची?
रामदास गायकवाड, रोहित सर्जेराव खरात आणि अनिल नाना काळे. हे चौघं मिळून तिला शाळेत येता जाता त्रास द्यायचे, पाठलाग करायचे, छेड काढायचे.
म्हणजे हा सततचा त्रास होता.
हो, आणि हा फक्त छेडछाडीपुरता थांबला नाही.
नाही थांबला. मुख्य आरोपी जो आहे राजू गेंड, त्याने तिच्याकडे अ, शरीर संबंधाची मागणी केली होती.
आणि तिने नकार दिला.
अर्थातच. पण नकार दिल्यावर त्यांनी, असं कळतंय की जबरदस्ती केली, अत्याचार केला आणि त्याचं व्हिडिओ शूटिंग पण केलं.
अरे बापरे.
काही रिपोर्ट्समध्ये तर असंही म्हटलंय की हा प्रकार तिच्या बहिणीसमोर घडला. हे खरं असेल तर म्हणजे किती भीषण परिस्थिती असेल याची कल्पनाच करवत नाही.
आणि मग अत्याचारानंतर सुरू झालं ब्लॅकमेलिंग.
हो, तो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तो आणि त्याचे मित्र तिच्यावर दबाव टाकत होते की आमच्यासोबत आणि इतरांसोबतही संबंध ठेव.
म्हणजे तिला पूर्णपणे जाळ्यात ओढायचा प्रयत्न होता.
असह्य झालं असणार हे सगळं तिच्यासाठी. अखेर सहा जुलैच्या रात्री तिने घरी सांगितलं.
बरं, मग घरच्यांनी काय ठरवलं?
घरच्यांनी ठरवलं की दुसऱ्या दिवशी पोलिसात जायचं, तक्रार करायचं.
पण
पण त्याच रात्री तिने आत्महत्या केली.
कुटुंबियांचा असा पण आरोप आहे की घरी सगळं सांगितल्यावर सुद्धा त्या रात्री आरोपिणींनी तिला पुन्हा फोन करून त्रास दिला.
हो, त्यामुळे ती अजून खचली असणार. आणि मग सुरुवातीला पोलिसांनी काय केलं? फक्त आत्महत्येची नोंद घेतली.
नाव देऊन सुद्धा.
हो, नातेवाईकांनी नावं दिली होती तरी गुन्हा दाखल करायला वेळ लागला. यामागे राजकीय दबाव असल्याचा आरोप कुटुंबीय आणि गावकरी करत आहेत.
यामुळे साहजिकच गावात संताप पसरला असणार.
पसरला. आठ जुलैला लोकांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. मग काही राजकीय नेते पण आले. त्यानंतर कुठे पोलिसांनी या चौघांविरुद्ध अत्याचाराचे गुन्हे दाखल केले.
म्हणजे भारतीय न्यायसंहितेची जी गंभीर कलमं आहेत ती लावली आणि पॉक्सो कायदा पण लावला असेल, कारण ती अल्पवयीन होती.
हो, पॉक्सो अंतर्गत पण गुन्हा दाखल झाला आहे.
या प्रकरणात अ, त्या राजू गेंडेच्या बेकरीची पण चर्चा आहे ना?
आहे.
गावकरी आणि कुटुंबीय म्हणतायत की ती बेकरी म्हणजे एक अड्डा बनली होती, टवाळखोरांचा अड्डा.
म्हणजे तिथे काय चालायचं?
आरोप असा आहे की तिथे मुलींना खाऊचं आमिष दाखवून किंवा गोड बोलून त्यांचे नंबर घेतले जायचे आणि मग त्यांना बेकरीच्या वरच्या खोलीत नेऊन अत्याचार करायचे आणि त्याचे व्हिडिओ काढायचे.
हे तर खूपच धक्कादायक आहे.
आणि असं म्हटलं जातंय की अनेक मुली बळी पडल्या आहेत, पण गरीब घरातल्या किंवा भीतीपोटी त्या समोर आल्या नाहीत.
त्यामुळे या लोकांची हिंमत वाढली असणार नाही का?
अगदी. गावकरी तर म्हणतायत की राजूकडे दोन मोबाईल होते आणि त्यात जवळपास अठ्ठावीस तीस मुलींचे व्हिडिओ आणि सीडी होत्या.
अठ्ठावीस तीस मुली म्हणजे हे एक रॅकेटच होतं की काय?
तसाच आरोप आहे. आणि या राजूच्या वडिलांबद्दल पण माहिती समोर आली आहे. त्यांच्यावर म्हणे सावकारीचे आणि तडीपारीचे आरोप आहेत पूर्वीचे.
तडीपार केलेला माणूस गावात कसा काय राहू शकतो?
हाच प्रश्न आहे. राजकीय वरदहस्त असल्याशिवाय हे शक्य नाही असं गावकरी उघडपणे बोलत आहेत.
तपासात पण सुरुवातीला काही त्रुटी राहिल्याचे आरोप आहेत.
हो ना, म्हणतात की घटनेनंतर दोन दिवस बेकरीची किंवा त्या खोल्यांची तपासणीच केली नाही पोलिसांनी.
अरे दिवा!
आणि राजू गेंडा आणि रामदास गायकवाड या दोघांना तर गावकऱ्यांनीच पकडून पोलिसांना दिलं.
म्हणजे पोलीस स्वतःहून पोचले नव्हते त्यांच्यापर्यंत?
असं दिसते तरी. उलट गंभीर गुन्हे दाखल करू नयेत म्हणून पोलिसांकडूनच दबाव येत होता असं नातेवाईक म्हणत आहेत.
आत्ता काय स्थिती आहे तपासाची?
आता तपास पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे यांच्याकडे दिला आहे. जे दोघं फरार होते, रोहित खरात आणि अनिल काळे, त्यांना पण अटक झाली आहे. म्हणजे आता चारही आरोपी अटकेत आहेत.
बरं.
त्यांना चौदा जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. आता बेकरीची, आरोपींच्या मोबाईलची तपासणी सुरू आहे. पोलीस इतर पीडित मुलींचा पण शोध घेत आहेत.
म्हणजे आता तपासाला थोडी गती आलेली दिसतीये.
हो, पण एकूणच हे प्रकरण म्हणजे एका होतकरू मुलीचा बळी गेला. छळ, अत्याचार, ब्लॅकमेलिंग आणि त्यासोबतच व्यवस्थेवरचे प्रश्नचिन्ह, राजकीय दबावाचे आरोप, खूप काही समोर आलंय.
निश्चितच. यापुढच्या तपासात आता आणखी पीडित मुली पुढे येतात का, हे आरोपी खरंच कोणाच्या तरी संरक्षणाखाली होते का, आणि त्या बेकरीचा नेमका कशासाठी वापर होत होता, हे सगळं उघड व्हायला हवं.
आणि तो मुद्दा पण महत्वाचा आहे की मुख्य आरोपीच्या वडिलांना तडीपार केलं होतं तरी ते गावात कसे परतलेत, सावकारी कशी करत राहिलेत.
बरोबर. बेकरीचा गैरवापर इतके दिवस सुरू होता हे जर गावकऱ्यांना माहिती होतं तर म्हणजे ह्या घटना अशा कशा घडत राहतात?
आणि त्यावर वेळीच कारवाई का होत नाही? प्रशासकीय कारवाई होऊनही लोक पुन्हा कसे सक्रिय होतात?
हे प्रश्न खरंच विचारात पाडणारे आहेत. यावर उत्तरं मिळणं गरजेचं आहे.